नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी सध्या आहे नेप्ती गावामध्ये. नेप्ती गावातील होळकर वस्तीवरचा हा रस्ता तुम्ही पाहत असाल तर हा रस्ता नसून चिखल आहे आणि निव्वळ चिखल आहे, गुडघ्या इतका चिखल आहे. या चिखलातून शाळकरी विद्यार्थी असतील, वयोवृद्ध म्हातारी माणसं असतील, तरुण माणसं असतील, आजारी पेशंट असतील, गर्भवती महिला असतील, या सगळ्यांना येण्या जाण्यासाठी हाच रस्ता आहे आणि याच रस्त्याने त्यांना ये जा करावी लागतीये. या ठिकाणी बैलगाडी देखील फसते आणि टू व्हीलर तर जाणं तर शक्यच नाहीये. ही समस्या जी रस्त्याची आहे ती समस्या आजची नाहीये, तर गेल्या कित्येक पिढ्यांची आहे. चौथी पिढी सध्या याच रस्त्यावरनं जात आहे. रस्ता हा पाणंद रस्ता आहे असं सांगितलं जात आहे आणि हा रस्ता आम्हाला मिळावा यासाठी इथले वस्तीतले जे ग्रामस्थ आहेत ते शासनाकडे पाठपुरावा करतात, मात्र अद्यापही त्यांना कुठलंही यश आलेलं नाहीये. या रस्त्यावरती मुर्मीकरण करायचं असेल किंवा रस्ता सुरळीत करायचा असेल तर काही गावकऱ्यांकडनं या ठिकाणी विरोध देखील केला जातोय असं देखील सांगितलं जातंय. मात्र हा रस्ता या नागरिकांना मिळावा, कारण त्यांचे देशाला स्वातंत्र्य होऊन देखील फक्त रस्त्यासाठी एवढे मोठे हाल होत आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीने आपण मोठे मोठे हायवे बनवतो, ज्या पद्धतीने मोठे मोठे महामार्ग बनवतो, मात्र गावखेड्यांमधल्या वस्तीवरचे रस्ते जर असे चिखलाचे असतील तर आपली प्रगती होत नाहीये हेच आपल्याला दिसतंय. तुम्हाला या वस्तीवरचे खरे चित्र आणि लोकांच्या मागण्या काय आहेत ते देखील आम्ही दाखवणार आहेत.
हे गुडघे दुखत हे दुखत, गाळातून जायचं कसं? बरं गेल्या बिगर का मग जावंच लागतं ना. मग आता यांनी संध्या आपापले सोयरे धायरे येतं, यांनी जर अडवलं तर आम्ही ते वाईट आणि आम्ही वाईट. मग हे पूर्वीचं आहे, चार पिढीचं मी सांगू शकते. मग हे का पहिले म्हातारे नव्हते का? पहिले माणसं नव्हते का? आता हे कोणत्या जातीचे माणसं झाले? हा.
मला आहे ना 4 नातू आहेत, ते शाळेत घातलेले. तर मी आज 10 दिवस झाले ह्या चिखलामुळे पोरांना शाळेत घेऊन जात नाही. रस्ता आता आम्हाला बारुमाचाच आहे. आम्ही आपले करा हजार हजार 2-2 हजार करून आपला मुरुम टाकीत होते. यांनी मुरुम टाकला तर ते आपल्या यांनी ओढून घेते खोऱ्यानी. ह्या जाण्या येण्यासाठी सून माहेराला ठेवली डिलेवरीला. बरं अशा याच्यात तिची हे झाले कशी परिस्थिती आहे, कसं न्यायचं आणायचं. हे उलट आम्ही येता जाता हे लोक हसत येत आम्हाला, असे पायी जर दिसले तर ते मग असं रेंद्यात आम्ही तुडत चाललो ना, मग ते उलट हसत येत.
त्यांनी रोज आम्हाला ह्या बैलगाडीतून मुलं सोडावं लागते, आणायला पण जायचं आणि सोडवायला पण यायचं. आम्ही शेतकरी माणसं आहे, सगळं काम सोडून आम्हाला त्या वेळेत हजरच राहावं लागतं ना. शाळेत जेव्हा सुटणारे मुलांची घ्यायला यायचं, सोडवायला यायचं, रानात असलं तरी यावंच लागतं ना आम्हाला. इमर्जन्सी रस्ताच नाही, 2 पेशंट आहेत आता डिलिव्हरीचे, मग ते तरी कशी न्यायचे आम्ही? अशाच अडचणीतून न्यावंच लागतात ना आम्हाला, ती तर वेळ टाळता येणार नाही ना.
ह्या अडचणीला सामोरे तर जावंच लागतं. मग कुठपर्यंत आम्ही सहन करायची? दोन पिढ्या तर गेल्या, आमची पण जाणारच नाही याच्यातच. त्यासाठी आम्हाला रस्ता पाहिजे ना.
आमच्या जनावरांना चारा नाही, आज 4 दिवस झाले उपाशी जनावर, याच्यातून जायचंच कसं सांगा ना तुम्ही. आणि आम्ही म्हणायला गेलो का, हे लोक म्हणते नाही असंच जायचं, काहीच कारण नाही ना या गोष्टीला. बरं हे पोरांना रोज कवर सोडायला यायचं, न्यायला यायचं, सोडायला यायचं, न्यायला यायचं. हा लगेच धाव चालत नाही ना, लगेच बैल फसत येते, रोजचंच काम आहे ना, आजच नाही ना. बरं दुसरी कोण रस्ता नाही कुणी कोणी यायला आम्हाला, तिकडून नदीला पाणी चाललेलं आहे. मग ते हे म्हणजे नाही, हे असंच राहून द्यावं लागेल तुम्हाला, तुम्हाला जायचं तर आपण हे आहे असं, नाही तर मग आम्हाला नळ्या टाकून द्या, काही करा, काही काळी द्या, उड्डाण पूल करा.
ही समस्या जवळजवळ त्या दोन पिढ्यापासून चालू आहे अशीच. कायमच आम्ही यांना म्हणतो जाऊ बा, एका साईडनं पाणी काढून द्या, एका साईडनं रस्ता राहू द्या, तर ते नाहीच म्हणतात. याच्यावरूनच जायचं आणि याच्यावरूनच यायचं आणि रस्ता बी त्याच्यावरूनच, पाणी त्याच्यावरूनच, म्हणजे अशी अशी परिस्थिती आहे ती. त्याच्यामुळं आम्ही जायचंच कसं आणि यायचं कसं हा प्रश्न आम्हाला झाला.
शासनाकडे पहिलं ग्रामपंचायतमध्ये निवेदन दिलं त्यांना, तिथं दिलं. परत तहसीलला गेलो, तहसीलला पण दिलं. काल आले होते सर्कल भाऊसाहेब, पण ते आले होते. त्यांना काय यांनी काय रोड काही होऊन नाही दिला. आणि त्यातल्या त्यात ते काय ते म्हणतात तुम्ही डायरेक्ट उड्डाणपूल करा. आता उड्डाणपूल करायचा म्हणजे कसा करायचा? रोड हे जे वस्तीवरले आहेत ना, हे जे जे हे आहेत, लगत असणारे, ते कोणीच रोड होऊन देत नाही. आणि ते डायरेक्ट म्हणतात उड्डाणपूल करा तुम्ही. आता उड्डाणपूल करायचा कसा? हा, आणि इकून तिकून काय काल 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 काय म्हणले, ते म्हणले कालच्याला तुम्ही नळ्या टाका, नळ्या इथून तिथून नळ्या टाका, मग तुम्हाला पाणी जाईन हे होईन. आणि परत यांचे गोट्याचे पाणी परत रोडवर येते, रोडवरून ते पाणी परत येतं. यांनी गोट्याचं पाणी सुद्धा का असं याच्यातून नालीतून नाही काढीत.
मी राजेंद्र होळकर, निप्ती होळकर वस्ती येथे राहणारा नागरिक आहे. आमच्या मळ्यात जवळपास 200 ते 250 लोकसंख्या आहे, 30-35 लोकवस्ती आहे. पण ह्या आम्हाला ही समस्या ही आत्ताच नाही, आमच्या आजोबापासून त्यांच्या आधीपासून आहे. आज आम्ही प्रत्येक वेळ पावसाळ्याच्या सुरुवातीला आम्ही त्याचं सोखार्जाने मुरुम टाकणं, कुठं खड्डे बुजवणं हे करतो. पण आमचे ते कंटिन्यू पाणी त्यांचं रस्त्यावरच राहतं. आणि हे रस्त्याचं कडाचं पाणी आमची काल मागणी एकच होती फक्त, का ही पाणी थोडं एक आपण दंडासारखं हे करून ही पाणी कडाने जाऊन त्यांना आम्हाला फक्त कोरडा रस्ता द्या. पण ती सुद्धा काल झालेली नाही. सर्कल भाऊसाहेब, कळसे भाऊसाहेब मॅडम ते आलत्या काल, त्यांना सुद्धा ह्या लोकांनी जुमानलेलं नाही काल, त्यांना सुद्धा पाठीमागं पाठवून दिलं. आणि रस्ता खुला करण्याचा आम्ही अर्ज केलेला होता, तर त्याच रस्ता काय काल खुला झालेला नाही आहे. रोडला मिळतो, पण जिथं अडचणी आहेत तिथं ते मुरुम टाकून देत नाही, कधी काही नाही काही नाही, टाकला तरी ते ओढून घेणार.
आम्ही 7-8 दिवस, अजून एक 8 दिवसांनी आम्ही तहसीलला अर्ज करून निवेदन देऊन आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार. आमच्या रस्त्याची सुविधा ही झालीच पाहिजे. शासनाकडे आमची ही मागणी आहे. आम्हाला रस्ता मिळवण्याचा अधिकार नाही आहे का? आम्ही हे देशाचे नागरिक नाही आहेत का? का आम्ही असंच काय मग चिखलातून यायचं जायचं? आज शाळेत मुलांना जायचं म्हणलं तर मुलं कटाळा करतात. काही दुखत नसलं तरी म्हणतात माझं पोट दुखतं, माझं डोकं दुखतं, का तर शाळा बुडवण्यासाठी. पण शाळा बुडवतात का तर फक्त या चिखलातून येण्या जाण्या त्यांना एवढा त्रास होतो. शाळेत मुलांपाशी जाऊन बसले तर कोणी बसून देत नाही. एवढा वास येतो एवढा चिखलाचा, बुटं भरलेले त्याचा. पण आम्ही कोणाच्या वावरातून रस्ता मागत नाही, कोणाच्या जागेतून रस्ता मागत नाही, काहीच नाही. हे सरकारी ओढ आहे, त्याच्यातून आम्ही म्हणतो एक साईडने पाणी जाईन, एक साईडने आम्हाला कोरडा रस्ता मिळेल. पण ते सुद्धा कोणी होऊन देत नाही, नाही करत. आम्ही आज ग्रामपंचायतमध्ये 2-3 वेळेस मागणी केली, ग्रामसभेत विषय घेतला, पण ते लोकंसुद्धा लक्ष देत नाही.
मॅडम, हे रस्त्यात समस्या पूर्वी पण चाललेल्या आहेत. आधी लहान मुलाला खूप त्रास होतो या शाळेत जाण्या येण्याकरता. काही मुलं घरीच थांबतात. पाऊस जर जास्त असेल तर 4-4 दिवस सुट्टी मारतात, त्यांच्या अभ्यासाचा तोटा होतो. पुढे शिक्षक लोक परत त्यांना मार्क कमी पडले मग त्यांच्या आयुष्यात नुकसान नको आहे. आणि आमच्या भागात वयोवृद्ध लोक आहेत, अचानक वेळ आली तर तुम्ही काय कोणीच काय सांगून येत नाही ती. मग ह्या परिस्थिती ह्या पेशंटला न्यायचं कसं? एक तर ट्रॅक्टर चालत नाही बा, पायी जाता येत नाही, हे पेशंटला रोडपर्यंत न्यायचं कसं? हे खूप मोठं समस्या आहे. याच्यातून आम्हाला फक्त निवारण करावं हीच आमची मागणी आहे.
आता मी नेप्ती गाव होळकर वस्तीवरून बोलतोय. तर आज ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे, तहसीलला निवेदन दिलेलं आहे. तहसीलदारची काल सर्कल आलती, तलाठी भाऊसाहेब आलती. पण आल्यानंतर समज त्यांची अशी इथलच्या नागरिकांची समस्या आहे, पण इथलचे नागरिक बाकीचे होऊन देत नाही. का होऊन देत नाही? तर त्यांना असं वाटतं का इथं बुवा यांची अशीच हाल व्हायला पाहिजे. नकाशावर नकाशावर आहे, पानतास म्हणून नकाशावर आहे. जवळजवळ 30 ते 35 फुटाचा नका हे कोणाच्या याच्यात वावर जात नाही, कोणाचे काहीच जात नाही, काहीच होत नाही. पण तरी होऊन द्यायचा नाही. प्रत्येक वेळेस अडथळा येतो. आम्ही मुरुम टाकला काय, रस्ते टाकला का त्यांनी ओढून घ्यायचा, कुणी इकडे काढून घ्यायचा, नाही तर आम्हाला नया टाकून द्या, उड्डाण पुलत बा का करा तुम्ही, अशी समस्या चालू आहे.
ती टाकून द्या.
टाकून द्या ना, मुरुम टाकून देत नाही. मुरुम आता टाकून द्यायला आम्ही आता उजून तहसीलला निवेदन देणार आहेत का आम्ही रस्ता रोको करणार आहेत.
आज 8 दिवसापर्यंत नाही झाला आम्ही रस्ता रोको काल.
आम्हाला रस्ता जर खुला करून नाही दिला तर आम्ही रस्ता रोको करणार, असं आम्ही तहसीलला निवेदन देणार.
हा नेप्ती गावचा रस्ता आहे, होळकर वस्ती.
होळकर.
ह्यो पिढून पार आहे आमचे आजोबा पंजोबापासून आहे.
कळत नाही तो चालू आहे. आम्हाला कळत नाही तो चालू.
आम्हाला कळत नाही तेव्हापासून रस्ता व्हावा बा, ही अशी हलकवर काढायची.
तर रस्ता होण्याची एवढं
सरपंचाला निवेदन दिलं, ग्रामपंचायतला दिलं, तहसीलदाराला दिलं. कालच्याला तहसीलदार आली ती होऊन देत नाही लोक.
सर्कलला दिलं. त्यांचं काय कालच्याला गेले ते येऊन, आता ते म्हणले आमच्या पद्धतीने करतो.
ह्या रस्त्यावर ज्या टायमाला पालकमंत्र्यांनी जी एक योजना काढली होती पाणंद रस्ते खुले करून देण्यासाठी, त्या टायमाला याच्यावर जवळजवळ 10 ते 12 लाख रुपये निधी पण टाकला होता. निधी टाकल्या काम वरून सुरू झालं होतं. थोडं काम झालं, एक तास 2 तासाचं काम झालं आणि ह्यांनी पुन्हा आळवून टाकला रस्ता आणि मग तिथून पुढे तो निधी पुन्हा पाठीमागं गेला. आज बी तयार आहेत म्हणजे आमदार खासदार निधी टाकायला आज बी लोक तयार आहेत त्याच्यावर, पण खुला करून भेटल्याच्या नंतरच रस्ता होणार आहे. 12 लाख रुपये निधी आला होता. मुर्मीकरण खडीकरण याच्याकरता 12 लाख रुपये निधी आला होता.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स Ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स Ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स Ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.